नमस्कार, आज रविवार आहे, आज संकष्टी पण आहे, त्याच्यामुळे मी नाश्त्यासाठी आज साबुदाणा वडा बनवते. तर हे 2 वाट्या साबुदाणे मी रात्री भिजवून ठेवला होता, आपल्या खिचडीला भिजवतात तसा. 2 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत आणि हा 1-2 वाट्या 1 वाटी शेंगदाणे, 4-5 मिरच्या घालून कूट करून घेतलेला आहे. बघा, हे आता घालायचे आहे आपल्याला. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला चवीपुरती मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. वडे सगळ्यांना आवडतात म्हणून आज आम्ही वडे बनवणार आहे. असं व्यवस्थित मळून घ्यायचं. हे बघा, वड्यांचं मिश्रण मी मळून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊ, चपटे. हे बघा, असे जास्त मोठे नका करू, म्हणजे आतपर्यंत हे बघा असे करून घ्या छोटे छोटे, बारीक, जास्त मोठे करू नका म्हणजे तळले जात नाही व्यवस्थित. आपण छोटे छोटे करून तळून घ्यायचे. हे बघा, हे वडे बनवून घेतलेले आहे. आता आपण फ्राय करायला घेऊ. तेल तापलेलं आहे चांगलं. एका साईडने झाले की आपण दुसऱ्या साईडने असं उलटून घेऊ. बघा, सोनेरी रंग आलेला आहे. आता परत एक वेळा उलटून आपण बारीक गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आपण मंद आचेवर. बघा, आता सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता काढून घेऊ.
हे बघा, काढून घेतलेले सुंदर भाजलेले आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, असे भाजून घ्यायचे. आता आपल्याला हे बघा, आता दहीमध्ये साखर टाकून चांगलं फेटून घ्यायचं. आता वडे आपले खाण्यासाठी तयार आहे, दही वडे. हे बघा, आता आपली वड्यांची डिश तयार आहे आता खाण्यासाठी.